आपल्या खवासपूर गावामध्ये हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे वर्षातील एकूण 3.5 मुहूर्तापैकी आजचा हा गुढीपाडव्याचा मुहूर्त म्हणजे आजचा शुभ दिवस आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताचं एक औचित्य साधून आमचे सहकारी मित्र ज्यांनी प्राथमिक शिक्षण विभागामध्ये उदंड या ठिकाणी विद्यार्थी सेवेचं एक व्रत या ठिकाणी पूर्ण केलं, ते सन्माननीय सिद्धेश्वर महादेव जरे यांची सुकन्या काजल सिद्धेश्वर जरे या मुलीनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय खटाटोप करून आणि स्वतःच्या असणाऱ्या जीवाचा कुठलाही असा विचार न करता प्रचंड आणि उदंड अशा परिश्रमानं या ठिकाणी वैद्यकीय विभागाची या ठिकाणी एक चांगली डिग्री संपादन केली. एवढ्यावरच ती थांबलेली नसून सरकारी असणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा गेल्या 2-2.5 वर्षापासून आणि वैद्यकीय क्षेत्राच्या सरकारी नोकरीच्या सेवेमध्ये संधी मिळण्याच्या अगोदर मला वाटतं जनकल्याण हॉस्पिटल पंढरपूर या ठिकाणी या काजल या मुलीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं रुग्णांची सेवा आणि या ठिकाणी सामान्य माणसांचं आरोग्य विभागामध्ये असणारं तिचं योगदान अतिशय मोठं आहे. आणि याचा एक भाग म्हणून आज बरेच वर्ष झालं की बाबा या खवासपूर गावामध्ये म्हणजे वैद्यकीय सेवेची असणारी सुविधा उपलब्ध होती, परंतु त्यामध्ये सातत्य थोडंसं अडचणीचं होत असल्यामुळं तिने एक विचार केला की या गावाची काहीतरी माझं वैद्यकीय क्षेत्राशी देणं लागतं आणि म्हणून गोरगरीब सामान्य माणसाच्या आरोग्याच्या विषयाचा जो सेवेचा भाग आहे तो सेवा म्हणून या ठिकाणी कुठल्याही पैशाची किंवा कुठल्याही असणारी आर्थिक एक उद्देश हेतू मनामध्ये न ठेवता सामान्य जनतेची आणि गोरगरिबांची सेवा करावी या उदात्त असणाऱ्या उद्देशानं या ठिकाणी हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. तर माझं या ठिकाणी विनंती आहे की या असणाऱ्या उद्घाटन, या असणाऱ्या जरे क्लिनिक या असणाऱ्या त्यांच्या दवाखान्याचं उद्घाटन आपल्याच गावामधील ज्यांची खरोखर या वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रचंड गावाच्या असणाऱ्या सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी सुद्धा कार्य केलेलं आहे, ते आपल्या गावाचे डॉक्टर विजयकुमार आनंदराव गायकवाड व या ठिकाणी या मुलीच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते म्हणजे आमचे सहकारी मित्र त्या मुलीचे वडील आदरणीय जरे गुरुजी या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी याचं रेबिन कापून या ठिकाणी उद्घाटन करावं असं मी त्यांना ग्रामस्थांच्या वतीनं दोघांनाही या ठिकाणी विनंती करतो. डॉक्टर गायकवाड व जरे गुरुजी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे, त्यांनी तो करावा अशी त्यांना विनंती करतो. नाही, नाही, कापू दे, रिबीन कापू दे.